नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी व ग्राहकांना अखंड व मुबलक प्रमाणात वीज उपलब्ध होणार असल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. या संदर्भातील सविस्तर वृत्त जिल्हा माहिती कार्यालयाने दिले आहे. शेतकरी बांधवांना शेतीसाठी आवश्यक असलेल्या विजेची गरज ओळखून शासनाकडून महावितरणच्या माध्यमातून नवीन विद्युत उपकेंद्र उभारण्यात येत आहे. या विद्युत उपकेंद्राच्या माध्यमातून भविष्यात शेतकरी व ग्राहकांना अखंड आणि मुबलक प्रमाणात वीज उपलब्ध होईल, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. निफाड तालुक्यातील वाहेगाव भरवस येथे मुख्यमंत्री कृषी सौर वाहिनी योजनेतून रुपये 371.81 लक्ष निधीतून 5 MVA क्षमतेच्या नवीन 3311 kV विद्युत उपकेंद्राचे भूमिपूजन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते झाले. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे, तहसीलदार विशाल नाईकवाडी, गटविकास अधिकारी नम्रता जगताप, महावितरणचे कर्मचारी अभियंता योगेश निकम, सरपंच भगवान तिपायले यांच्यासह अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री भुजबळ म्हणाले की, फीडर सेग्रेशन प्रकल्पांतर्गत कृषी व घरगुती वीज पुरवठा विभक्त केला गेला आहे. महावितरणच्या या विविध विकास कामांतून येवला व निफाड तालुक्यातील ग्राहकांना 24 तास मुबलक वीज सेवा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. RDSS अर्थात सुधारित वितरण क्षेत्र योजनेतून तालुक्यातील विद्युत केंद्रांचे बळकटीकरण करणे, TDO metre बसवणे, गावठाण फीडर विलगीकरण, उच्च व लघुदाब विद्युत वाहिन्यांचे बळकटीकरण व वीज हानी कपात करणे, नवीन उपकेंद्र निर्माण करणे, अस्तित्वात असलेल्या उपकेंद्रांची क्षमता वाढवणे, अतिरिक्त रोहित्र बसवणे आदी कामे सुरू करण्यात आली आहेत. यासोबतच देवगाव, विंचूर, कानळद विद्युत केंद्राच्या क्षमतेत वाढ करण्यात येऊन त्याची क्षमता 10 MVA करण्यात आली आहे. खडक माळेगाव विद्युत उपकेंद्रात अतिरिक्त 5 MVA व मरळगोई विद्युत उपकेंद्रात अतिरिक्त 5 MVA क्षमतेचे अतिरिक्त रोहित्र कार्यान्वित करण्यात आले असल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितले. मुख्यमंत्री सौर पंप योजनेद्वारे शेतकऱ्यांना स्वस्त, हरित आणि अखंड वीज पुरवण्याचा यशस्वी प्रयत्न केला गेला.
RDSS loss reduction योजनेअंतर्गत AC cable टाकण्यात येऊन कंडक्टर बदलणे, अपग्रेड करणे ही कामे करण्यात येत असून त्यानंतर रोहित्रांवरील अनधिकृत भार कमी होऊन रोहित्र नादुरुस्त होण्याचे प्रमाणही कमी होणार आहे. निफाड तालुक्यातील खेडले झुंगे येथील नवीन विद्युत उपकेंद्र निर्माण करण्याच्या सूचना महावितरणच्या अधिकाऱ्यांना श्री छगन भुजबळ यांनी दिल्या. निफाड व येवला तालुक्यात महावितरणतर्फे सुरू असलेल्या विविध कामांची माहिती कार्यकारी अभियंता निकम यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमासाठी परिसरातील शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.